नागपूर जिल्ह्याच्या कामठी शहरातील राठी हॉस्पिटल समोर हमालपुरा परिसरात सतीश मनोहर गजभिये यांच्या घराला आग लागली आहे. या आगीमध्ये घरातील सर्व साहित्य जळून राख रांगोळी झाली आहे. आज सकाळी साडेदहाच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीमध्ये घरातील सर्व साहित्य जळून राख झाले आहे. घरातील अन्नधान्य, टीव्ही, फ्रीजसह अन्य घर उपयोगी साहित्य जळून खाक झाले. मिळालेल्या माहितीनुसार सतीश आणि त्याची पत्नी घराला कुलूप लावून आपल्या मुलाच्या शाळेत पॅरेंट मीटिंगला गेले होते. याच दरम्यान घरात आग लागली. शेजारी राहणाऱ्या लोकांच्या लक्षात येताच त्यांनी अग्निशमन विभागाला आग लागण्याची माहिती दिली. कामठी नगरपालिका व बिडगाव नगरपंचायत अग्निशामक विभागाच्या दोन गाड्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले. वेळेवर आगीवर नियंत्रण मिळाल्याने आजूबाजूच्या घराला आग लागली नाही. मात्र या आगीमध्ये गजभिये कुटुंबाचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शासनाकडून गजभिये कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी अशी विनंती परिसरातील नागरिकांनी केली आहे.